तर नाशिकमध्ये पालकमंत्रीपदावरनं महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत असतानाच आता कुंभमेळ्यावरनं राजकीय वातावरणही चांगलंच तापलंय. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या अनुपस्थितीमध्ये छगन भुजबळांनी गुरुवारी नाशिकमध्ये कुंभची आढावा बैठक घेतली होती आणि त्यानंतर कुंभमेळ्यासंदर्भात एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागानं नाशिकच्या प्रशासनाकडे माहिती मागवली आहे आणि शिंदे देखील आढावा घेण्याची आता शक्यता आहे. त्यामुळे महायुतीच्या वतीनं प्रत्येक मोठा नेता जो आहे तो कुंभमेळ्यासंदर्भात स्वतः बैठक घेतोय. स्वतः एक प्रकारे स्वतः गिरीश महाजन यांची उपस्थिती नसली तरी सुद्धा स्वतःच आढावा घेत आहेत आणि आता एकनाथ शिंदे यांची सुद्धा त्यात भर पडतीये. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा नगरविकास विभागाकडे आणि नाशिकच्या प्रशासनाकडे माहिती मागवलेली आहे. नगरविकासच्या दृष्टिकोनातनं काही महत्त्वाचे बदल होतील अशा स्वरूपात स्वतः शिंदे काही बोलतात का हे पाहणंही महत्त्वाचे ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, सगळे महत्त्वाचे नेते कुंभ संदर्भात वैयक्तिक पातळीवरती महत्त्वाच्या बैठका घेताना पाहायला मिळत आहेत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं आहे, आपण जर बघितलं तर आधीच पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच हे बघायला मिळते. तिन्ही पक्षांकडून दावा हा केला जातोय, म्हणजे मंत्री गिरीश महाजन असतील, त्यानंतर छगन भुजबळ असतील आणि दादा भुसे जे खरं तर आधी नाशिकचे पालकमंत्री राहिले आहेत, या तिघांकडून नाशिकसाठी खरं तर जोरदार प्रयत्न हे सुरू आहेत, फिल्डिंग ही लावली जाते आणि अशातच आता कुंभमेळ्यावरून कुठेतरी राजकारण जे आहे ते रंगलेलं बघायला मिळत आहे. दोनच दिवसांपूर्वी म्हणजे गुरुवारी आपण जर बघितलं तर छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या अनुपस्थितीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत कुंभमेळ्याची बैठकही घेतली होती, आढावा हा घेतलेला होता. त्यामुळे कुठेतरी हा चर्चेचा विषय हा ठरलेला होता. या बैठकीमध्ये भुजबळांनी अनेक सूचना देखील मांडलेल्या होत्या, कामकाजाबाबत नाराजी देखील व्यक्त केली होती आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याने महापालिका असतील यासोबतच प्राधिकरणाकडे या कुंभमेळ्याच्या नियोजनाबाबत असेल यासोबतच इतर कामांबाबत देखील त्यांनी माहितीही मागवलेली आहे. यासोबतच एकनाथ शिंदे देखील आता कुंभमेळ्याचा आढावा घेतील असं देखील बोललं हे जात आहे. त्यामुळे एकंदरीतच आता कुठेतरी महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे का अशा देखील चर्चा ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. पालकमंत्री ठरत नाहीये, रस्सीखेच बघायला मिळते आणि आता कुंभमेळ्यावरून राजकारण जे आहे ते तापल्याचं दिसून येतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.